त्या ठिकाणी काय कसली फळं आहेत, काहीतरी खाल्ले पक्ष पक्ष्यांनी. मोहवा ह्याच्यामध्ये आळे पडलेले आहे. तर बघा ह्या ठिकाणी पण मोहफळे पडलेले आहेत. वरती आपण काय आहे बघू. बघा वरती हा दुडीचा वेल आहे. ह्या वेलाला म्हणतात दुडीचा वेल. ही एका खैराच्या झाडाच्या आधारावर हा दुडीचा वेल गेलेला आहे. खूप दमलेला आहे मित्रांनो. तर बघा ह्या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी उंबराचं झाड बघायला जायचं आहे. खूप मोठं इथं सागाचं झाड आहे. खूप पाठीमागून जंगलातून प्रवास केलेला आहे. खूप अडचण आहे, गवत आहे हिरवं, ऊन पडत आहे, त्याच्यामुळं सापांची खूप भीती आहे. ह्या इथं वरती एक मोठा सांडा होता, परंतु तुम्हाला व्हिडिओमध्ये कैद करता आलेला नाही, खूप पळाला. तर काय काय दिसतंय आपल्या प्रवासामध्ये? आपण आलो जंगल सफारी. वाट शोधावी लागणार आहे आणि खाली कसं बघत चालावं लागणार आहे आपल्याला. खाली किती गवत, रस्ता एकदम गरम असं उबट वातावरण असल्यामुळे मग सांडा बघितला तर त्या सांड्यामुळे असा अंदाज येतोय की साप निघलेले असावेत, उभीला ताप पडलेले आहे. तर ह्या मार्गे जाऊया पुढं. बघा ह्या ठिकाणी हा खोबर वेल, कावळेचा वेल, याला म्हणतात कृष्ण सारिवा. अशा प्रकारचा याचा वेल असतो आणि कृष्णवर्णी अशी याची वेलीचा जो दांडा असतो आणि जांभळासारखं पान असतं, याला जंबूपत्र सारिवा पण म्हटलं जातं, अनंतमूळ. चला पुढे वाट दिसते, तर वाटेने पुढे चालत राहू. या ठिकाणी सोयाबीनचं शेत आहे. डोंगराच्या खाली उतरलेलं आहे. वरती घनदाट झाडी आहे. पाठीमागून मी आलेलो आहे या मार्गे. पलीकडं घरे आहेत, गाव आहे. बघा हे सोयाबीनचं शेत आहे, कुणाचं आहे कुणास ठाऊक. पलीकडं खूप डोंगराच्या शेजारी काही घरे आहेत. बघा पलीकडे एक गाव आहे, धामणखेल म्हणून गाव आहे. आपण ज्या उंबराचं झाड बघायला आलेलो आहे ते झाड ह्या ठिकाणी आहे बघा. पण इथं खाली उतरायला खूप कठीण जागा आहे. खाली खूप खोल झुरी आहे आणि अडचण आहे. बघूया, ही धायटीचं झाड आहे, धायट धायटी, याला धायटी म्हणतात. या ठिकाणी खूप धायटीचे झाड आहेत बघा. सागाचे झाड आहे. एका सागाच्या झाडाला मोठा बार आलेला आहे.
इथं आपल्याला जागा बघायची आहे. मूळ खोल आहे, खाली झुरी खोल आहे, खूप अडचण आहे खाली उतरायला. बघा खाली असा खड्डा आहे, खोल दिसत नाही अंतर, कसं काय जायचं. वरती कड्यातून पाणी पडत आहे, नैसर्गिक पाण्याचा झोत. वरती खंडोबाचं मंदिर आहे डोंगरावर, धामणखेलचा खंडोबा. बघा ह्या ठिकाणी ही जी वनस्पती आहे हिला म्हणतात कडवी नाही, कडू नाही, हिला मोमांजाक पण म्हटलं जातं. ॲनिकस्टोमा लिटरेल असं या वनस्पतीचं शास्त्रीय नाव आहे. आणि जंटियानासी या परिवारातील ही वनस्पती अतिशय अभावानेच मिळते. बघा ह्या ठिकाणी मला फक्त एवढं सापडलेलं आहे. ही वनस्पती साप चावल्यानंतर सेवन केल्यास विष उतरते आणि लावल्यास विष उतरते म्हणतात. आणि लिव्हरवर, कावीळवर, गुडघेदुखीवर अतिशय उत्तमरित्या काम करते. जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास असेल तर ही वनस्पतीचा काढा पिल्याने गुडघेदुखी थांबते, कंबरदुखी थांबते. याच्यामध्ये अनेक प्रकारचे मिनरल्स, पोटॅशियम, लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, सल्फेट, फॉस्फेट अनेक प्रकारची सूक्ष्म मूलद्रव्ये पण ह्याच्यामध्ये आहेत. हिचा स्वाद हा कडवा, तिखा, उष्ण असा आहे, उष्णवीर्याचे आहे आणि ही खेड्यातील लोकांचे एक औषध आहे. ऐंशी टक्के लोक खेड्यातील या वनस्पतीचा वापर करून आजार बरा करतात आणि ऐंशी टक्के आजार याने बरे केले जातात. तर ही खेड्यातील लोकांतील एक औषधी वनस्पती आहे. ही वनस्पती वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये, लोकल भाषेमध्ये ओळखली जाते. तुमच्याकडं काय म्हणतात कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच ही वनस्पती एक लक रक्तशोधक आहे. उष्णवीर्याची असल्यामुळे ही कफाचा नाश करते, पित्ताचा नाश करते आणि याने भूक पण चांगली लागते, अन्न पचन होते. जर थंडीमध्ये तुम्ही याचा काढा करून जर गेला तर अजिबात थंडी लागत नाही, शरीर शरीरामध्ये उष्णता निर्माण करते. हा आहे जंगली मूग. हा जंगली मुगाचे झाड आहेत बघा. या ठिकाणी हे आहे ताडाचे झाड. याला आमच्याकडे शिंदाडाचं झाड असं पण म्हटलं जातं. याला त्याची ताडी काढली जाते आणि खजुरासारखी याला फळं येतात, पिकल्यानंतर पिवळे होतात. या ठिकाणी मोठं असं सागाचं झाड आहे. मग अक्षरशः आपण ह्या झुरीमध्ये खाली उतरलेलो आहोत. उतरताना आपल्याला व्हिडिओ काढता आलेला नाही, अडचण खूप असल्यामुळे काटे टोचतात, लाकडं लागतात डोक्याला. तर मी खाली आलेलो आहे बघा उमराच्या खोडामध्ये आणि असं वरती झाड आहे खूप मोठं, खूप विशाल काही असं झाड आहे उंच. मी त्या बोळीतून खाली आलेलो आहे. तिथून पाण्याचा झोत आहे, वरतून डोंगराचं पाणी आल्यानंतर ह्या ठिकाणावरून खाली खाली पडतं बघा ह्या खड्ड्यामध्ये. ह्या खड्ड्यामध्ये चिखल आहे आत्ता. तर ह्या ठिकाणी मूळ आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला उंबराचं पाणी काढण्यासाठी एक स्पॉट बघायचा आहे. खूप मी वीस किलोमीटर लांब फिरत फिरत आलो आहे जंगल.
तर आप या ठिकाणी हे मूळ आहे आणि अनेक मूळ ह्या ठिकाणी असतील. तर बघा, चला आपण आता रिटर्न निघालेलो आहोत आणि त्या ठिकाणी उंबराच्या झाडापाशी आपण जाऊन आलेलो आहोत. खूप अडचण असल्यामुळे जास्त व्हिडिओ शूट करता आलेला नाही. या ठिकाणी पाण्याचा झोत आहे, वरून डोंगराचं पाणी येतं आहे आणि ह्या ठिकाणी एक छोटासा त्या शेणावर म्हणजे हे गोबर आहे गाईचा म्हशीचा, त्याच्यावर एक फंगस उगलेला आहे बघा, छत्री. हे फंगस आहे, एक प्रकारचं मशरूम आहे, पण हे खाल्लं जात नाही, खाण्याचं मशरूम नाही आहे. हे बिलकुल विषारी आहे, चुकूनही याला खाऊ नका. बघा कसं मस्त पाणी पडते त्या झाडांतून त्या कड्यामध्ये, बघा मस्त दिसतंय का, असं मस्त पाणी पडते वरती चमचम चमचम. आता चार वाजल्याचा टाईम आहे, तरी पण आपल्याला सूर्याचं दर्शन झालेलं आहे. श्रावण महिना चालू आहे आणि त्या ठिकाणी मस्त असं कड्यावरून पाणी पडते आणि हे इकडं खाली जाते. तर चला आपण आता पुढे निघूया. छोटी छोटी सागाची रोपं उगलेली आहेत, परंतु ह्या आतून वाट काढायची म्हटलं, रस्ता काढायचं म्हटलं तर माझ्याकडे एक काठी आहे. सापांची भीती खूप आहे, ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या गवतातून चालणं खूप कठीण आहे. कसं तर रस्ता शोधू यावरती जायला. खूप मोठी सागाची झाडे आहेत. इकडं मोरांचा आवाज येत आहे, केकराव आहे मोरांचा. इकडं मोर गेला, इकडून मोरांचा केकराव आलेला आहे. इकडं वरती कुठेतरी मोर बसलेले आहेत. खूप मोठी अशी सागाची पानं, मोठमोठी बघा, खूप मोठं. याच्यावर आपण जेवल असं मोठं पत्रवळ एवढं पान आहे सागाचं. हे तर माझा हात एवढा आणि हे आहे पाच दोन तीन चार पाच पाच हाताने इतकं एवढं पान आहे. खूप मोठं अशी पान आहेत सागाची. एवढंचं झाड, पलीकडं घरे आहेत आणि आपल्याला आता या ठिकाणी हे आपट्याचं झाड भेटलेलं आहे आणि ह्या आपट्याच्या झाडाला शेंगा आलेल्या आहेत बघा. हे बघा, या आपट्या झाडाच्या शेंगा आहेत. अशा प्रकारच्या आपट्या झाडाच्या शेंगा लागतात.
आपल्याला जायला रस्ता आता इकडं खाली शेती आहे, इथंवर डोंगराला चढायचं आहे. ह्या डोंगराने आपण आता वरती निघणार आहोत. या ठिकाणी एक, एक देवता आहे, आदिवासींची देवता मावल्या या ठिकाणी आहेत. तर आपण थोडंसं जवळ बघूया. हे बघा, ह्या ठिकाणी नारळ फोडलेले आहेत आणि ह्या ठिकाणी पाणी पण पडतंय. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला थोडं जवळून दाखवतो. हे बघा, ह्या ठिकाणी नारळ वगैरे, धूपबत्तीचं वगैरे नारळ फोडलेले, ताजा नारळ फोडलेला आहे या ठिकाणी. तुम्हाला दाखवतो तेलाची बाटली वगैरे, नारळच्या शेंड्या आणि कप वगैरे. हे बघा, या ठिकाणी नारळ फोडलेले सारे नारळ ह्या ठिकाणी. हे बघा, देव आहे या ठिकाणी, मावल्यांचे देव आहेत या ठिकाणी. बघा, तुम्हाला झाड बाजूला करून दाखवतो. हे बघा, ह्या ठिकाणी ह्या मावल्या आहेत आणि म्हसोबा तर एकाच ठिकाणी आहेत. या ठिकाणी वरतून पाणी पडत आहे. जंगलामध्ये हे मंदिर आहे, जंगलामध्ये अशी देवता असते आदिवासींची. तर त्या देवतेला लोक पूजण्यासाठी येत असतात. या ठिकाणी नारळ फोडतात आखाड श्रावणामध्ये. बघा, तर अशा प्रकारचा या ठिकाणी आदिवासींचा देव असतो. आलं लक्षात? हे बघा, आदिवासींचा देवता मावल्या आणि म्हसोबा. या ठिकाणी पाणी, पायरीचं झाड आहे, कड्यामध्ये एक पायरीचं झाड आहे आणि अशा प्रकारची देवता या ठिकाणी स्थित आहे, मावले आणि म्हसोबा. बरोबर. आणि ह्या ठिकाणीच एक भडद्याचं झाड आहे, भडदा, याला कंद असतो खाली, तो खाल्ला तर लाळा गळतात, खूप तीक्ष्ण असा असतो, पण याला रानडुक्कर खाते, पचवते. याची भाजी केली जाते, पण ते आदिवासी लोक त्या पद्धतीने बनवतात. मी पण आदिवासी आहे, पण ठाकर समाजातले लोक त्यांना ही ही भाजी बनवण्याचं पूर्णतः माहिती असते, म्हणून ते बरोबर बनवतात आणि खातात. देवीला ह्या ठिकाणी वस्त्र परिधान केलेलं होतं, अर्पण केलेलं होतं. तर चला मित्रांनो, आता पुढे निघूया आपण. काठीचा आधार घेऊन चढायला लागतो, दमलं मित्रांनो. या ठिकाणी दगडाचा बांध घातलेला आहे, त्याला म्हणतात चकडॅम. अशा प्रकारचा झुरेनला जुन्या काळात फॉरेस्टमध्ये दगडाचे बांध घातलेले आलेत, एकदम डॅमसारखे, डॅमसारखा आकार असतो, आतून बाहेरून वरती निपृत केलेला असतो, जेणेकरून मातीची धूप होऊ नये म्हणून.
मग ह्या वाट्याने आपण वरती चढलो आहे आणि निम्म्या आडवत आलेलो, खाली पण खोल आहे आणि वरती पण वरती आहे. ही वाट अशी पुढे जाते आणि या ठिकाणी मस्तपैकी अशी सुंदर अशी जंगली फुले आहेत बघा. एकदम सुंदर असं मनमोहक दिसतं बघा. सुंदर अशी फुलं दिसतात, मनमोहक असा फुलांचा माळा दिसतोय. जंगली फुले असे मन वेधून घेतील असं वाटतं. ह्या ठिकाणी ह्याच ठिकाणी राहावं. सुंदर असं जंगलातली फुलं पाहायला एकदम मजा येते ना. तर आपण पण जंगलात गेल्यानंतर अशा प्रकारच्या फुलांचा बघण्याचा आनंद घ्या आणि सेल्फी काढा, फुलांचे फोटो काढा. जंगल वनामध्ये निसर्गामध्ये भ्रमण करणे हे अतिशय चांगल्या प्रकृतीचं लक्षण मानलं जातं, कारण की शुद्ध ऑक्सिजन मिळाला जातो. कारण का खूप झाडे असते आणि ह्या ठिकाणी ऑक्सिजनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतं, म्हणून आपल्याला ऑक्सिजनची जी कमतरता शहरामध्ये असते ती आपण निसर्ग भ्रमण केल्यानंतर आपल्याला भरपूर ऑक्सिजन मिळतो. आपल्याला भरपूर प्रमाणात आपल्याला ऑक्सिजन मिळतो आणि आपलं आरोग्य उत्तम राहते. त्यामुळं योग आला तर अशी निसर्ग भ्रमंती करत जा. तर चला आपण आता ह्या पुढच्या वाटेने निघूया. या ठिकाणी पण एक चकडॅम आहे, एकदम हा डॅम बांधत धरणाचा त्या प्रकारे तुम्हाला दाखवतो जाऊन वरती. मग अशा प्रकारचा डॅम आहे, वरती डॅमसारखी पूर्णतः सटकलं होतं. बघा आता डॅमसारखा वरती सपाट भाग आहे आणि आतमध्ये माती साचलेली आहे आणि त्या मातीमध्ये पूर्ण वरून पाणी येते आणि गवत फुले उगलेले आहेत, झाडे उगलेले आहेत. सुंदर अशी सुंदर अशी इकडे फुले आहेत वरती पण. ह्या ठिकाणी म्हणून जनावरांची वाट आहे. या ठिकाणी म्हशीचा गोबर पडलेला आहे, म्हशी वगैरे जातात असतात, म्हैसे गेलेले आहेत. चला आता उशीर झालेला आहे, आपल्याला थोडी घाई करायची आहे निघायला. सूर्य मावळतीला गेलेला आहे. तर अशाच प्रकारचे आपल्याकडे व्हिडिओ व्हिडिओ डिस्कवरीमध्ये जंगली व्हिडिओ, निसर्गाचे, पक्ष्यांचे, प्राण्यांचे, शेतकऱ्यांचे व्हिडिओ बघा बघायला मिळतील. त्या ठिकाणी एक बांध आहे. ह्या ठिकाणी पाण्याचा झरा आहे. पाण्याचा झरा पाणी पिण्यासाठी वरून त्या होलमधून पाणी निघते. आणि ह्या ठिकाणी शेर शेर कांडवेल, याच्यामधून चीक निघतो. हा आहे शेर कांडवेल. हा चीक जर डोळ्यात टाकला तर डोळ्याचे विकार बरे होतात, परंतु कुणाला याची पूर्ण माहिती असल्याशिवाय याचा उपयोग करू नये, पूर्ण ओळख असल्याशिवाय. हा जंगली शेर आहे, गावशेर असतो एक, त्याने डोळे जातात.
याच्यामध्ये हे डोकमासे आहेत, याला म्हणतात डोकमासे. छोटे छोटे असतात बघा ते, त्यांना पुढे डोके असतात. हे एक बेडकाची प्रजात आहे. याच्यापासून बेडूक तयार होतो. याच्या शेपूट गळाल्यानंतर याला पाय फुटतात आणि बेडूक तयार होतो. असं हे डोंगरातलं पाणी, पिवळ्या रंगाचे फुलपाखरे बघा भरपूर असे उडाले. इथे बसलाय. ह्या इथे एक आपल्याला उंबराचं झाड सापडलेलं आहे. आणि आता ह्या ठिकाणी आपण परतीच्या प्रवासातून आपण खालच्या रस्त्याने वळालो होतो, असं असं खालून आलो आहोत. पण आपण डोंगराने गेलो होतो, पण खालून येताना आलो आहोत. तर ह्या ठिकाणी एक उंबराचं झाड सापडलं आहे, पण ते पूर्ण खडकामध्ये आहे. या ठिकाणी पाण्याचा झोत नाही आहे, तर मग त्याला आपल्याला उंबराचं पाणी काढता येणार नाही या ठिकाणी. <clears throat> मित्रांनो, हा आहे जंगली हुलगा, कुळीत, जंगली कुळीत ह्या झाडावर गेलेला आहे बघा. अशा अशाच प्रकारचा आपला शेतामधला हुलगा असतो, परंतु तो शेतामध्ये असतो. अशाच प्रकारच्या जुन्या काळात संकर करून ह्या प्रजाती कडधान्य वगैरे सगळे धान्य वगैरे बनवले आहेत. आणि त्याच्याच खाली आहे जंगली मूग आणि हा जंगली हुलगा आहे. हा जंगली हुलगा जर याची पावडर केली तर कमजोरीसाठी खूप आज जबरदस्त आहे आणि मुतखडा पण पाडतो. जर एखाद्याला लैंगिक कमजोरी आली असेल तर ती भरून काढण्यासाठीचे बीज पंचांगाचे पावडर करून सेवन केली तर धातूची बिमारी दूर होते. धातू कमी असेल तर त्याची कमजोरी भरून निघते. हा आहे जंगली मूग. या ठिकाणी असा पूर्ण फ पसरलेला आहे बघ, या ठिकाणी पसरलेला आहे जंगली मूग, हा पूर्णतः पसरलेला आहे. या ठिकाणी गणपतीचं मंदिर आहे. डोंगरातून खिंडीतून धामण खेलतून पूर्वीच्या काळी हा रस्ता होता जुन्नरला जाण्यासाठी. खिंडीतून खाली जुन्नर आहे. आणि ह्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी सुविधा केलेली आहे ही. या ठिकाणी ही एक आणि ह्या ठिकाणी ही एक. खाली कडा आहे, खाली पूर्णतः येडगाव धरण दिसत आहे त्या ठिकाणी बघा. पलीकडं नारंगाव, हे येडगाव धरण इथून जवळजवळ पंधरा वीस किलोमीटर आहे. या ठिकाणावरून आपल्याला चपला काढून घ्यायच्या आहेत हातात.
हे आहे गणपतीचं मंदिर, पुरातन मंदिर. या ठिकाणी सुविधा केली आहे. पूर्ण पहिलं डोंगरात होतं. बघा, हा आहे गणपती. गणपतीचं नाव ह्या ठिकाणी मला दिसत नाही. या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे, श्री सिद्धिविनायक देवस्थान, खोरे वस्ती, धामणखेल, बारव, जुन्नर, जिल्हा पुणे. श्री सिद्धिविनायक म्हणून आहे नाव. सगळे देणगीदारांचे नाव आहेत. आणि ह्या ठिकाणी खाली कड्यामध्ये पुढं एक लेणे आहेत. त्या लेण्यांचं नाव मागच्या वर्षी तुम्हाला त्या लेण्या दाखवल्या होत्या बघा, भूत लेणे म्हणून. आणि त्या पुढे जर तुळजाभवानी लेणे आहेत, त्या त्याकडे पण आपण एक दिवस व्हिडिओ बनवू. चला, आपल्याला ह्या पायऱ्यांनी खाली उतरायचं आहे. अशा प्रकारच्या पायऱ्या केलेल्या आहेत नवीन काळात. घिसलट तयार झालेलं आहे, गवत आहे कडेला. खूप उंच असे हिरवळ आहे. खूप मोठं झाड आहे शिसवचं, आपलं शिरस. मित्रांनो, ह्या ठिकाणी डोंगरात खूप अशा वनस्पती आहेत. काळी मुसळी, सफेद मुसळी, भरपूर अशा वनस्पती सापडतात. माईनमुळा वनस्पतींचं भांडार आहे जंगलामध्ये. तुम्हाला मग सांगितलं, ह्या डोंगरामध्ये मग अशी भूतलेणे आहेत पुढे कड्यामध्ये, त्यांचा मी व्हिडिओ बनवलेला आहे बघा, चार पोरींबरोबर सोबत, म्हणजे त्या पाहुण्या होत्या. आणि त्याच्याच पुढे तुळजाभवानी लेणी मागाशी बोललो, पण सॉरी, त्या तुळजाभवानी लेणी नाहीत तर त्या आंबे अंबिका लेणी आहेत. त्या त्याच्याबद्दल पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. मित्रांनो, आता पाऊस येण्याचं वातावरण तयार झालेलं आहे या ठिकाणी वरतून. तर मी ह्या ठिकाणी थोडीशी सफेद मुसळी औषधासाठी घेतलेली आहे. माझ्याकडे पिशवी आहे, मला थोडी वनस्पती घ्यायची होती, पण पाऊस आलेला आहे. तर हे सागाच्या पानामध्ये, सागाचं झाड आहे, या पानामध्ये बांधून घेणार आहे. अशा प्रकारे वळकुटी करून या पानांमध्ये कशाने तरी बांधून घेतो आणि पिशवीत टाकतो. या पिशवीमध्ये, म्हणजे पिशवी खराब होणार नाही. तर या ठिकाणी थोडंसं तो मला तोखा पण सापडलेला आहे या ठिकाणी बघा. चला, या पिशवीत आपण थोडी सफेद मुसळी घेतलेली आहे.
तर चला मित्रांनो, कसा वाटला आमचा व्हिडिओ? संपूर्ण माहिती. आम्ही उंबराचं झाड बघायला गेलो होतो, आम्हाला त्याचं पाणी हवं होतं. मी आयुर्वेदिक औषध देतो. तर आपल्याला दोन उंबराची झाडं सापडली, परंतु काही आपल्याला वनस्पती सापडल्या, काही माहिती भेटली. त्या ठिकाणी आपल्याला मावले हा देव भेटला. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला त्याबद्दल कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच निसर्गातील नवनवीन माहितीसाठी, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप दमलो आहे, घामाघूम झालेलो आहे, <laughs> आवाज निघत नाही, तहान लागली आहे. वरून पाऊस आता येण्याचे चिन्ह दिसत आहेत. आता आपण गणपतीच्या मंदिरात खाली उतरून आलेलो आहोत आणि चाललो आहोत आता घरी. चला मित्रांनो, बाय बाय, धन्यवाद.